भाजप, शिंदेसेना आणि अजित पवार गट महायुतीचे हे तिन्ही पक्ष नंदुरबारच्या आखाड्यात चक्क एकामेकांविरोधात शड्डू ठोकून उभे आहेत. आणि यात काँग्रेस कुठे आहे? काँग्रेसने तीन मोठ्या शहरात उमेदवारच का दिले नाहीत? ही काँग्रेसची माघार आहे की विरोधकांना चितपट करण्यासाठी रचलेली एखादी गुप्त गेम? या व्हिडिओमध्ये उलगडणार आहेत नंदुरबारच्या राजकारणातील आतल्या गाठीभेटी. नोव्हेंबर महिना अर्धा संपलाय, थंडीचा कडाका वाढू लागलाय, पण नंदुरबार जिल्ह्याचं राजकीय वातावरण मात्र भलतंच तापलंय. कारण आहे आगामी नगरपालिका निवडणुका. तुम्ही विचार करत असाल की राज्यात महायुतीचं सरकार आहे, मग स्थानिक पातळीवरही युती असेलच, पण थांबा, नंदुरबारमध्ये चित्र पूर्णपणे उलटे आहे. इथे हम साथ साथ है नाही तर हम आपके हे कोण अशी परिस्थिती झाली आहे. उमेदवारी अर्जाची छाननी झाली, माघारीला अजून दोन दिवसांचा वेळ आहे, पण त्याआधीच एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. यावेळी लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी नाही, तर महायुती विरुद्ध महायुती अशीच रंगणार आहे. आणि यात काँग्रेसने असा काही डाव टाकलाय की ज्याने राजकीय पंडितांची झोप उडाली आहे. नेमकं काय घडलं, चला सविस्तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. मित्रांनो, राजकारणात एक म्हण आहे, वरती मैत्री खाली कुस्ती. नंदुरबार जिल्ह्यात हे तंतोतंत लागू पडतंय. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चर्चा होत्या की महायुती होईल, नेते बंद दाराआड चर्चा करत होते, पण स्थानिक राजकारणातली गटबाजी इतकी तीव्र असते की तिथे पक्षाचा आदेश चालत नाही, तिथे चालतो तो फक्त आणि फक्त स्थानिक नेत्यांचा इगो. परिणाम काय झाला? नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर चारही ठिकाणी महायुतीचे घटक पक्ष एकामेकांच्या समोर उभे ठाकलेत. शिंदेसेना एका बाजूला तर भाजप दुसऱ्या बाजूला आणि त्यात अजित पवारांची राष्ट्रवादी तिसऱ्या कोपऱ्यात. हे चित्र मतदारांना गोंधळात टाकणारं आहे. काही ठिकाणी तर गंमतच झालीय. शिंदेसेना आणि अजित पवार गटाची काही ठिकाणी सोयीची युती झालीय, पण भाजपला मात्र एकटे पडल्याचं चित्र आहे. म्हणजे सत्तेत वाटेकरी असणारे मित्र आता पालिकेच्या सत्तेसाठी एकामेकांचे पाय खेचायला सज्ज झालेत. यालाच म्हणतात लोकल पॉलिटिक्स. आता वळूया जिल्ह्याच्या केंद्रबिंदूकडे, नंदुरबार नगरपालिकेकडे. इथे लढत पक्षांची नाहीच आहे, इथे लढत आहे दोन दिग्गजांची. एका बाजूला भाजपचे दिग्गज नेते आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांचा गट, तर दुसऱ्या बाजूला शिंदे सेनेचे नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा गट. हे दोन्ही गट पूर्ण ताकदनीशी एकामेकांवर तुटून पडले आहेत. पण खरा सिनेमा सुरू आहे तळोद्यात. तळोदा नगरपालिकेत तर महाआघाडीचे तिन्ही पक्ष भाजप, शिंदेसेना आणि अजित पवार गट एकामेकांचे प्रतिस्पर्धी बनले आहेत. आणि ऐका, इथली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, तळोद्यात भाजपच्या एका इच्छुक उमेदवाराला नगराध्यक्ष पदाचं तिकीट हवं होतं, भाजपने दिलं नाही तर साहेबांनी काय केलं, त्यांनी थेट घड्याळ हातावर बांधलं. होय, भाजप सोडून त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आणि आता ते भाजपच्याच विरोधात उमेदवार म्हणून उभे आहेत. विचार करा, पक्षमित्र पण उमेदवार फितूर. तळोद्याची ही निवडणूक सर्वात जास्त रंगतदार होणार आहे. आता या संपूर्ण कथेतला सर्वात मोठा सस्पेन्स काँग्रेस पक्ष. नंदुरबार जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण या निवडणुकीत काँग्रेसने काय केलं, नवापूर सोडलं तर नंदुरबार, तळोदा आणि शहादा या तीन मोठ्या नगरपालिकांमध्ये काँग्रेसने नगराध्यक्ष पदाचे उमेदवारच दिले नाहीत. इतकंच नाही, सदस्य पदांसाठीही पुरेसे उमेदवार नाहीत. मित्रांनो, हे साधं नाहीये. नंदुरबारमध्ये काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याने अर्ज भरला होता, पण पक्षाने त्यांना एबी फॉर्म दिला नाही. याचा अर्थ काय, काँग्रेसने मैदान का सोडलं? राजकीय जाणकारांच्या मते ही एक मोठी खेळी असू शकते. काँग्रेसची हक्काची मते कोणाच्या पारड्यात पडणार? काँग्रेस आपले छुपे समर्थन भाजप विरोधी गटाला देणार का, की ज्यांच्याशी मधुर संबंध आहेत त्यांना मदत करणार? ही सायलेंट गेम कोणाच्या पथ्यावर पडणार यावरच निकालाचे गणित अवलंबून आहे. तर मित्रांनो, एकंदरीत चित्र असं आहे, मित्रच झाले शत्रू आणि शत्रू झाले गायब. नंदुरबारच्या या सारटी पाटावर कोण कोणाला चितपट करणार हे पाहणं रोमांचक ठरणार आहे. माघारीसाठी दोन दिवस आहेत, कदाचित काही चमत्कार होऊ शकतो, पण सध्या तरी एकला चलोरेचा नारा सर्वच पक्षांनी दिलाय. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसने उमेदवार न देऊन योग्य केलं की त्यांची पीछेहाट आहे? आणि नंदुरबारमध्ये गावित की रघुवंशी कोणाचं पारडं जड होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.